हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर.
गडहिंग्लज नगरीतील राष्ट्रवादी युवकांचा आवाज, जबरदस्त जनसंपर्क असणारे व्यक्तिमत्व, मंत्री हसन मुश्रीफ यांचे अगदी विश्वासू, गडहिंग्लज शहरात घराघरात पोहोचलेले नाव म्हणजे श्री रामगोंडा उर्फ गुंडू पाटील. शेतकरी कुटुंबातून मोठे होऊन आज गुंडू पाटील यांचे नाव नदीवेसच नव्हे तर गडहिंग्लज शहरात मोठे झाले आहे. मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून त्यांनी वॉर्डाचा सर्वांगीण विकास केला आहे. आज गुंडू पाटील यांच्या वॉर्डात असे एकही काम नसेल की जे त्यांनी केले नसेल. या व्यतिरिक्त गुंडू पाटील हर एकाच्या सुखदुःखात सहभागी होतात. पूर परिस्थितीत ते स्वतः पाण्यात उतरून नागरिकांना मदत करतात. कला व सांस्कृतिक भागात बोलायचे झाले तर आज संघर्ष ग्रुपच्या माध्यमातून त्यांचे नाव पश्चिम महाराष्ट्रात झाले. तसेच शिव बसव जयंती मिरवणूक तर सर्वांना ठाऊकच आहे. तसेच क्रीडा क्षेत्रात देखील त्यांचे कार्य महान आहे. बहुतेक क्रीडा स्पर्धांना त्यांचे मोलाचे सहकार्य असते. आगामी नगरपालिका निवडणुकीत गुंडू पाटील यांच्यावर पक्षाची फार मोठी जबाबदारी असणार आहे आणि ते नक्कीच पार पाडतील यात शंका नाही. गुंडू पाटील यांचे समाज आणि विकास कार्य खरेच महान आहे. गुंडू पाटील यांच्या कार्याला कोल्हापूर लाईव्हचा सलाम. तसेच गुंडू पाटील यांच्यातर्फे कोल्हापूर लाईव्हच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे.